घटना कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणाच्या दृष्टिकोनाने घडलेली आहे. अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचं नेतृत्व जे करत होते ते आमचे आदरणीय आनंदरावजी पाटील साहेब उर्फ राजाभाऊ, ज्यांना खूप मोठा कामाचा वारसा आहे, स्वर्गीय जयसिंग बापूंचे ते चिरंजीव आहेत आणि इतके वर्ष पक्षासाठी काम केल्यानंतर देखील त्यांचा विचार न झाल्यामुळे भागातल्या लोकांच्या भावना जाणून घेऊन आज त्यांनी निर्णय घेतलाय की भारतीय जनता पार्टी पुरस्कृत येळगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत आणि त्यामुळं आदरणीय राजाभाऊ हे भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जातील. त्याचबरोबर संजयजी सवादेकर हे पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवत आहेत आणि आदरणीय संगीताताई शेटे या देखील भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. खरं तर एकत्रितच आम्ही अनेक दिवसापासून काम करतोय. त्यांची माझी कामाच्या बाबतीमध्ये मग ते सामाजिक असो की राजकीय असो, आमचं एकमतच असतंय. पण शेवटी एक अशा प्रकारचं त्यांचं कुटुंब आहे की प्रामाणिकतेला त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे त्यांनी एका दिशेनेच आजपर्यंत मार्गक्रमण केलं. आज मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना या तीव्र झाल्या. अनेक दिवसापासून आम्ही चर्चेमध्ये पण होतो आणि आज सगळ्यांना विचारात घेऊन, विश्वासात घेऊन त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मी खात्रीनं आपल्याला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये येळगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचा निवडून आलेला सदस्य हा आदरणीय राजाभाऊच असतील अशा पद्धतीचा विश्वास आज माझा ह्या विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आहे. लोकांमधनं अत्यंत चांगली प्रतिक्रिया, चांगली भावना त्यांच्याविषयी आहे आणि त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये परिवर्तन हे अटळ आहे.